Amravati येथे 20 मे रोजी पशुसंवर्धन विभागाच्या स्थापना दिनानिमित्त रक्तदान व प्लाझ्मा तपासणी शिबिराचे आयोजन अमरावती पशुसंवर्धन विभागामार्फत करण्यात आले. यावेळी 40 अधिकाऱ्यांनी तसेच कर्मचाऱ्यांनी रक्तदान केले. 20 मे हा पशुसंवर्धन विभागाचा स्थापना दिवस म्हणून प्रत्येक वर्षी साजरा करण्यात येतो. 20 मे 1893 रोजी या विभागाची स्थापना झाली होती. त्या अनुषंगाने या दिवशी दरवर्षी शेतकऱ्यांच्या दारात उपचार शिबिरे आयोजित केली जातात. मात्र कोरोना प्रादुर्भाव असल्याने शिबिरे घेता आली नाहीत. त्याऐवजी पशुसंवर्धन विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सहमतीने शासकीय कुक्कुटपालन प्रकल्प अमरावती येथे रक्तदान शिबिर घेऊन मानवतेचा संदेश देण्यात आला. शिबिराचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष विठ्ठल चव्हाण यांच्या हस्ते पार पडले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा परिषद सदस्य शरद मोहोळ, जिल्हा परिषद सदस्य सुखदेव पवार, उपायुक्त पशुसंवर्धन डॉक्टर मोहन गोहत्रे यांची उपस्थिती होती. रक्तदान शिबिरामध्ये 40 अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेऊन रक्तदान केले. रक्तदान शिबिराचे आयोजन पशुधन विकास अधिकारी डॉक्टर राजेंद्र देशमुख यांनी जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विजय रहाटे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आले. डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालयाच्या चमूंनी रक्तदान शिबिरात काम केले. जिल्ह्यातील सहाय्यक आयुक्त, पशुधन विकास अधिकारी, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी, पशुधन पर्यवेक्षक, पट्टीबंधक व परिचर यांनी सहभाग नोंदविला. कोरोना प्रादुर्भाव असल्याने सर्व प्रकारची खबरदारी घेऊन शिबिर संपन्न झाले. Vidarbha news bureau, Amravati.